ठाणे आयुक्तालय क्षेत्रात ज्या ठिकाणी सर्वाधिक अपघात होतात त्या ठिकाणांचं सर्वेक्षण करण्यात आलं. त्यानंतर 2024मध्ये डिसेंबर महिन्यात वाहतूक पोलीस आणि प्रादेशिक परिवहन विभागाचे भरारी पथकं संबंधित ठिकाणी तैनात करण्यात आली. पथकं तैनात केल्यानंतर 2023च्या तुलनेत डिसेंबर महिन्यात अपघातांमध्ये घट झाल्याचा दावा ठाणे प्रादेशिक परिवहन विभाग अधिकारी हेमांगिनी पाटील यांनी केलाय. रस्ता सुरक्षा अभियानाबाबतची माहिती देण्याकरिता बुधवारी ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयात पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. अपघातांचं प्रमाण कमी करण्यासाठी RTO विभागाकडून जनजागृती कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. ठाणे आयुक्तालय क्षेत्रात अर्थात ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी क्षेत्रात अपघातांचं प्रमाण कमी करण्यासाठी ठाणे वाहतूक पोलीस, RTO आणि रस्ता सुरक्षा समितीमधील एका संस्थेनं अपघात प्रवण क्षेत्रांची माहिती गोळा केली होती. यामध्ये संबंधित क्षेत्रात अपघातांच्या वेळा, त्रुटी याबाबतच्या माहितीचा यामध्ये समावेश होता. डिसेंबर महिन्यात RTOचं भरारी पथक आणि ठाणे वाहतूक पोलिसांचं पथक त्या ठिकाणी तैनात करण्यात आलं होतं. त्यामुळे डिसेंबर महिन्यात अपघातांमध्ये काही प्रमाणात घट झाल्याची माहिती पाटील यांनी दिली आहे. तसंच रस्ता सुरक्षा सप्ताहाबाबत घेण्यात येणाऱ्या कार्यक्रमांची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली.